हाय सगळ्यांना. तर बघा, टेरेसवरती आली होती. आता टेरेसवरती कशाला आली होती तर हे बघा, हे आहे ना भोपळ्याचं बी आहे इथं. तर हे गावावरून आणलं होतं मी, बी नव्हतं आणलं, तर भोपळा आणला होता अख्खा आणि पिकलेला भोपळा होता. तर त्याचं बी मी उन्हाळ्यातच वाळवून ठेवलं होतं, हे बघा. आणि आता आहे ना मी इथं हे बी लावणार आहे, इथं कुंड्या आहेत ना त्याच्यामध्ये हे बी लावणार आहे. सहसा नाही येणार, मला नाही वाटत येईल, उगवले, पण ह्या भोपळ्याला कसं उकरंडा लागतो, उकरंड्यावरती जास्त करून हे असलं भोपळे येते. तर त्याला लय लय मोठी अशी माती लागत या, म्हणजे उकरंडा कसा गावाकडे असतो या, तर उकरंड्यावरती बघा हे असलं भोपळं, गोल भोपळं येतात. हे भोपळं, अजून ते दुधू भोपळं जे लांब काचतात बघा दुधू भोपळं, ते ते उकरंड्यावरती सहसा आमच्या तिकडे गावाला येतात. तर वाळवून ठेवलं होतं हे बी, तर मी म्हणलं की बघावं तरी लावून इथं येतात का काय, येतील हे, पण जास्त त्याचं वाढ होणार नाही मला असं वाटतं. तर बघू आपण, लावते मी आता. रगड आहेत बी बरंच आहेत, हे काय लावतो बरंच आहेत बी. तर आवाज येत होता ना, आवाज येत होता ह्याचा इमानाचा, इमानासारखी जात्यात नाही इथून. आता ते इमानाचं ना ऐकलं ना आवाज तरी नुसतं मनामध्ये अशी भीती निर्माण होती. इमानासारखी जात असतात आणि काय करमत पण नाही घरामध्ये, बसते आपली चिंतागंती. वरती आल्यावर तरी जरा बरं वाटतंय मला, टेरेसवरती आल्यावरती की मोकळी हवा आणि आपली इकडं तिकडं म्हणजे बघून दिवस हे करते. दिवस म्हणजे कसा पटकेने जाईल याचा मी विचार करते. संध्याकाळ झालं तरी वाईच करमतं, पण दुपारचं तर अजिबात इकडं करमत नाही, नुसती उदाशी भरली या. आता उदाशी का भरली या, तर 2-3 दिवस झालं बरं का मला उदाशीच भरली या. तर पाठीमागं नाही बी म्हणजे गुरुवारी बघा ते एवढा मोठा हादसा झाला आहे, इमान इमान तिथं कोसळलं बघा. तर तेव्हापासून बघा लई मन नाराज आहे माझं आणि काहीच करमत नाही अजिबात. सारखं मनामध्ये एकच विचार येतो या, लय उदास वाटतं या. घरामध्ये पण नुसतं घर असं खायला उठतं या, काहीच करमना अजिबात. पण काय करायचं, नियती पुढं आपण कोणच काय करू शकत नाही, बरोबर का नाही? आता नंतरनी किती पण मनाला वाईट वाटून किंवा आपल्या जीवाचा किती आपण आटापिटा केला तरी पण झालेल्या गोष्टी काही परत येणार आहेत का? नाही येणार. फक्त आपण ते दुःख डोक्यामध्ये घेऊनच बसू शकतो, दुसरं काहीच आपण करू शकत नाही. पण विचार मनामधला किती पण प्रयत्न केला ना, विचार काढावा काढावा विचार मनामधला, तरी पण नाही जातो. असं लय दुःखदायक घटना घडलेली. आपण त्यांच्या नात्या गोत्यातलं नाही त्या लोकांच्या, तरी आपल्याला एवढं वाईट वाटतंय. ज्यांच्याबरोबर जे खरोखर असं घडलंय त्या नातेवाईकांचं काय झालं असेल, म्हणजे काय त्यांची अवस्था असेल. आज 4-5 दिवस झालं तिथं ते DNA taste, अजून काय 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 ते बघून त्यांची काय अवस्था होत असेल. माझं ते मोबाईलवरती बघूनच माझं डोकं पूर्णपणे हँग झालं या. त्यांची तर काय अवस्था होत असेल त्यांच्या नातेवाईकांची, ते त्यांचं ते दृश्य तिथलं बघून कसलं बेकार वाटत असेल त्यांना. बेकार म्हणजे शब्दातसुद्धा सांगू शकत नाही ते त्यांना काय वाटत असेल म्हणून. असलं भयंकर असं कुणाच बरोबर नाही बाबा. आणि सगळ्यांना असं सुखासमाधानाचा दिवस देवाने दाखवावं. एवढं वाईट दिवस कुणाला, कुणाच्या म्हणजे आपल्या दुश्मनावरती पण एवढं वाईट दिवस येऊ नाही, मी तर म्हणते. लय भयंकर घटना बेकार घडलेली आहे बरं का. त्यामुळंच मला आहे ना 2-4 दिवस झालं बरं का, मला अजिबात करमाना आणि कशातच माझं मन लागाना बिलकुलसुद्धा. आता तुम्ही म्हणताल की टिकली का नाही लावली, तर टिकली ते बारकं आमचं आलतं खालचं, तर त्यांनी माझी टिकली काढून नेली. टिकली लावली होती मी, तर काही लोक असे कमेंट करतात, हो टिकली का नाही लावली म्हणून. तर ते पण सांगणं गरजेचं आहे की टिकली त्या आलतं बारकं बारकं 1-1.5 1 वर्षाचं आहे बाळ, तर ते काय करतं कपाळाला काय दिसू द्या, ते ठेवतच नाही कपाळाला, काय असू द्या, म्हणजे कुणाच्याच ठेवत नाही, त्याच्या मम्मीच्या नाही ठेवत, माझ्या नाही ठेवत, कापड काढून ते आपल्या कपाळाला लावतंय ते, असं करते. बारकं आहे आपलं छोटं. तर ते आलं होतं थोड्या वेळापूर्वी वरती, बसली आपली मी इथं येऊन, काय करायचं. तर चला आता कुठंतरी मन विरंगुळा केला पाहिजे आपला, काय करायचं. जीवन एवढं माणसाचं सोपं नाही, जीवन लय अवघड आहे माणसाचं. जीवन हे जीवन म्हणजे चांगलं पण आहे, वाईट पण आहे. वाईट ह्याच्यासाठी की आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर अशी काही घटना घडली की त्याच्यातून त्या डिप्रेशनमधून बाहेर यायचं म्हणलं ना तर लय म्हणजे लय दुःखदायक आहे हे बाहेर यायचं ह्या डिप्रेशनमधून. आणि कसं मी घरात नाही काही हे करू शकत. घरात म्हणजे ना सगळ्यांबरोबर हसून खेळूनच राहायला लागतं आहे, कारण आपण नाराज असलो ना की पोरं पण लय नाराज होत्यात. पोरांना असं वाटतं की त्यांना अजून काही समज नाही ना, त्यांना असं वाटतं काय मम्मीला काय दुखतंय का काय मम्मीचं, असं ती नाराज होती पोरं. म्हणून पोरांसाठी काय हसून खेळून, मनामध्ये दुःख असते पण हसून खेळून राहायला लागत आहे. आता काही लोकं बरं का, हे पण सांगते मी तुम्हाला, काही लोकं मला अशी पण म्हणतात बरं का, माझंच नातेवाईक, हे दुसऱ्यांसाठी कशाला एवढं टेन्शन घ्यायचं या. पण माणूस जन्म आहे हो. आपल्यासाठी आपण आपल्या नातेवाईकासाठी किंवा आपल्या रक्तातल्या लोकांसाठी आपण दुःख व्यक्त करू शकतो या. पण आपला एक माणूस जन्म आहे, तर आपलं माणुसकीचं काहीतरी नातं आहे की दुसऱ्यांच्यासाठी पण आपण थोडंफार जगलं पाहिजे. दुसऱ्यांसाठी पण, दुसऱ्यांच्या जर आपल्यामुळं दुसऱ्यांच्या जीवनामध्ये, म्हणजे आपल्यामुळं दुसरी जर खुश होत असली, आपल्या काही कॉमेडीने म्हणा किंवा आपल्या काही कलेने म्हणा, दुसरी जर खुश होत असली ना, त्याच्यासारखा आनंद कुठंच नाही. तर काही लोक मला बरं का अशी पण म्हणतात, फोन केला ना मी, म्हणजे माझ्या नातेवाईक मला कुणी फोन केला ना की म्हणतात, दुसऱ्यांसाठी एवढं नको टेन्शन घेऊस आणि उगाच तो टेन्शनमधून दुसरंच काहीतरी होईल नाही का, असं म्हणतात. पण दुसऱ्यांसाठी पण जगणं महत्त्वाचं आहे ना. आपण आपला माणूस जन्म आहे, बरोबर का नाही? आपल्यासाठी तर आपण, आपल्या लोकांसाठी तर आपण रडू गागू, पण दुसऱ्यांसाठी पण थोडंसं दुःख व्यक्त केलं पाहिजे, बरोबर का नाही? तर बघा, चला मी तुम्हाला आहे ना आता हे बी करते, बी लावते, ते दाखवते बरं का मी कुठं लावणार आहे ते. थांबा, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं एक पाण्याची बाटली आहे. हो काय दिसते का तुम्हाला? मला काय दिसेना बरं का, तुम्हाला दिसते का नाही? काही पाण्याची बाटली आहे इथं. बरं का? तर ते अर्धे कापलेले, त्यामध्ये पण माती पण गवत उगवलं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी लावणार आहे हे बी. आणि इकडं बघा, कोथिंबीर आपली चांगली बऱ्यापैकी आलेली आहे. काय का काल थोडीशी एका दोन दोन पानं होती, आज परत एक्स्ट्रा आज दोन दोन पानं आलेली इथं चांगली. हे तर लावणार आहे. आणि अजून बघा, इकडं पण लावते बरं का. शौर्य आर्या पण आल्या ते वरती. ते का हो का, इथं पण या एक दोन बी टाकते. मोकळं आहेत ना कुंड्या, ह्याच्यामध्ये टाकून देते. हो का, हे तर हे गवत काढते आणि गवत काढून त्याच्यामध्ये पण टाकते. गवत काढून हे बघा, ह्यातलं सगळं गवत काढून ह्याच्यामध्ये भोपळ्याचं बी टाकलेलं आहे इथं. तर शक्यता कमी आहे येईल का नाही ती, येईल पण जास्त काही मोठं होणार नाही. का तर त्याला लई माती लागत आहे खाली, त्याच्यामुळे इकडं तिकडं पांगत्यात ना लई, त्यामुळं येतं आहे का नाही काय माहिती. येईल पण जास्त काही मोठं होणार नाही आणि शक्यता मला आता कमी वाटते, पण येईल तेवढं येईल. जाऊ द्या, लावलेलं आहे ना. तर हे बघा, ह्याच्यात पण लावलेलं आहे, ह्यात पण, ह्या डब्यात पण लावलेलं आहे. बाटलीला अर्धी कापली आहे, त्याच्यामध्ये पण माती होती, त्यामध्ये पण टाकून दिलं. आणि ह्यातलं गवत ह्यात टाकलं या. आता हे गवत पाण्याने जाईल कुजून. तर ही कुंडी आहे एक मोकळी, तर ह्याच्यामध्ये नंतर काहीतरी टाकूया, म्हणजे ज्याचं बी असेल ना, जे लवकरात लवकर येईल तर ते टाकून देऊया. तोपर्यंत राहू द्या या कुंडीत असंच गवत, कुजतंय ते गवत आपोआप. इकडं पण टाकलेलं आहे, थांबा तुम्हाला दाखवते.
हो का, इकडं पण टाकलेलं आहे. दिसतंय का नाही काय माहिती तुम्हाला, मला तर या कॅमेऱ्यामध्ये काहीच दिसेना. हे का, इकडं पण टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये पण. आणि हे तर सगळं आहे बरं का, खुरपं आहे, अजून हे सगळं आहे. हो काय, दादांनी वरती सगळं ठेवलेलं आहे. काय काय करायचं असलं तर आपण करू शकतो या. हे काय, हे काय काय माहिती, पण खुरपं पण आहे गवत बिवत काढायचं म्हणलं तर. तर ह्याच्यामध्ये आहे ना, दुसऱ्या कुंडीमध्ये माती होती, म्हणजे डब्यामध्ये, त्या डब्यातली माती मी ह्याच्यामध्ये टाकली आणि हे असं काढलेलं आहे.